नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र अमीन शेख आपल्या Tez Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. आणि आज आपल्याला मी एक महत्त्वाची माहिती सांगणार आहे आयुष्मान कार्डबद्दल, की आपण आयुष्मान कार्ड आपल्या मोबाईलवरून कसे बनवू शकता आणि डाउनलोड करू शकता. 30 जून 2025 पर्यंत ज्यांचे सुद्धा राशन कार्ड ऑनलाईन झालेले आहे, हे राशन कार्डचे लाभार्थी आयुष्मान कार्ड आपल्या मोबाईलवरून बनवू शकता आणि डाउनलोड सुद्धा करू शकता. यामध्ये आपल्याला शासनातर्फे 5 लाख रुपयापर्यंत उपचारासाठी आपल्याला सहायता केली जाते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की भविष्यात येणारे व्हिडिओ आणि नवीन नवीन माहिती आपल्याला मिळत राहील. मित्रांनो, चला मग आपण बघूया आयुष्मान कार्ड कशा प्रकारे काढायचे. आयुष्मान भारत कार्ड आपल्याला काढण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे आणि प्ले स्टोअरमध्ये येऊन आपल्याला येथे सर्च करायचं आहे ॲप्लिकेशन आयुष्मान भारत. आपण बघू शकता इथे आयुष्मान ॲप आलेला आहे. इथं खाली गव्हर्नमेंट दिसत आहे, तर आपल्याला याला इन्स्टॉल करायचं आहे. आपण बघू शकता आयुष्मान भारत ॲप इन्स्टॉल होत आहे. आयुष्मान ॲप इन्स्टॉल झालेले आहे. आता याला आपल्याला ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर आपण बघू शकता येथे हा इंटरफेस आलेला आहे, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना PMJAY. या योजनेअंतर्गत आपण हे आयुष्मान कार्ड बनवू शकता. आपल्याला इथं काय करायचं, आता ॲक्सेप्ट करायचं आहे. ॲक्सेप्ट केल्यानंतर आपण इथे आपल्याला लॉग इनचं ऑप्शन देत आहे. आपल्याला काय करायचं, लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. इथे आता ऑपरेटर आणि बेनिफिशरी इथे दोन ऑप्शन आहे. तर आपण ऑपरेटर नाही आहे, आपण बेनिफिशरी यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. येथे हा कॅप्चा जो आलेला आहे तो कॅप्चा आपल्याला टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर आपण खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे. आपल्या राशन कार्डमध्ये जे लाभार्थी आहे त्यापैकी कुणाचा एकाचा नंबर जरी इथे टाकला तरी चालेल. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. तर आपल्याला आलेला OTP इथे टाकायचा आहे आणि खाली आपल्याला कॅप्चा जशाला तसा टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर प्रोसेसिंग your request होत आहे.
आता आपण इथे बघू शकता, आपल्याला बरीच इथं माहिती भरायची आहे. तर आपल्याला स्कीम इथे सिलेक्ट करायची आहे. स्कीम आपण इथं बरेच आपल्याला आले, स्माईल आलेलं आहे, PMJAY, PM CARES आणि नमस्ते आयुष्मान कॅप. तर आपल्याला यामधून काय करायचं, PMJAY select करायचं आहे, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. त्यानंतर आपल्याला इथं स्टेट सिलेक्ट करायचं, आपलं जे काही आपलं राज्य असेल आपण इथून सिलेक्ट करू शकता. त्यानंतर आपल्याला इथं सब स्कीम आपल्याला इथं सिलेक्ट करायची. तर आपण इथं बरेच आपल्याला ऑप्शन आलेले आहे, तर आपण PMJAY हे आपण सिलेक्ट करू इथे. त्यानंतर आपल्याला सर्च बाय दाखवत आहे. आपल्याकडं फॅमिली ID असेल तर आपण त्यानुसार सर्च करू शकता किंवा आधार नंबर असेल तर त्यानुसार सर्च करू शकता. तर PMJAY ID असेल तर त्यानुसार सुद्धा आपण येथे सर्च करू शकता. तर आपण सोपं सर्च करण्यासाठी आपल्याला आधारनुसार आपण सर्च करू येथे. त्यानंतर आपल्याला इथे आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, महाराष्ट्रामध्ये जिल्हा आपला कोणता आहे तर, आणि आपल्याला इथं जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर खाली आधार नंबर आपला टाकायचा आहे, जो की राशन कार्डमध्ये कुणाचा जरी एकाचा नंबर टाकला तर पूर्ण आपले ayushman card येथे पूर्ण लिस्ट इथे येऊन जाईल. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला इथे कॅप्चा टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून आपल्याला सर्च या बटनावर क्लिक करायचं आहे. आपली रिक्वेस्ट प्रोसेस होत आहे. आता सर्च केल्यानंतर आपल्याला इथं खाली यायचं आहे. स्क्रॉल केल्यानंतर आपण बघू शकतो इथे राशन कार्डमध्ये जे सुद्धा आपले नाव आहे सर्वांचे नाव इथं आलेले आहे आणि ज्यांची KYC झालेली आहे त्यांचं आपल्याला डाउनलोडचं ऑप्शन इथे देणार आहे. हे असं आपण बघू शकता, इथे हे बघा डाउनलोडचं ऑप्शन आलेलं आहे आणि ज्यांची KYC झालेली नाही आहे त्यांची KYC आपल्याला इथूनच आपल्याला करता येईल. तर ती KYC करून घ्यायची आहे. त्यांची KYC झाल्यानंतर ते सुद्धा आपण ayushman card इथून डाउनलोड करू शकता. तर आपण इथे आपल्याला नावाच्या पुढे बघू शकता आपण do eKYC आपल्याला असं ऑप्शन दिलेलं आहे, त्याला टिक करायचं आहे. तिथे आधार नंबर टाकायचा आहे, तिथं OTP जाईल आधार नंबर टाकल्यानंतर आणि OTP टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय करून घ्यायचे ते. त्यानंतर बघू शकता आपण ayushman card डाउनलोड करण्यासाठी आपण इथे डाउनलोडचं ऑप्शन देत आहे, डाउनलोड कार्ड, तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथे आपल्याला 4 ऑप्शन आलेले आहे, आधार, OTP, fingerprint, iris scan आणि फेस ऑथेंटिकेशन. आपल्याकडे जे सुद्धा आपल्याला सोपं वाटत असेल तर आपण करू शकता, OTP थ्रूसुद्धा आपल्याला करता येईल.
इथे आधार नंबर आलेला आहे, व्हेरीफाय करायचं आपल्याला. इथून इथं ॲक्सेप्ट करायचं आहे आणि अलाव या बटनावर क्लिक करायचं आहे. आणि आता इथे बघू शकता आपण दोन OTP इथून सेंड झालेले आहे. एक बेनिफिशरी आधार OTP आणि बेनिफिशरी मोबाईल OTP. म्हणजे आपण जो सुरुवातीला मोबाईल नंबर टाकला होता तो आपल्याला मोबाईल OTPच्या जागेवर टाकायचा OTP आलेला आणि आधारचा OTP आलेला जो काही नंबरला गेला असेल तो OTP आपल्याला इथे टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर आपण प्रोसेसिंग your request होत आहे आणि इथं आपण बघू शकता, you have successfully authenticated as a family member, proceed to create card हे आपल्याला दाखवत आहे. आपलं कार्ड इथे डाउनलोड होत आहे. आपण बघू शकता इथे कार्ड व्ह्यूचं ऑप्शन आलेलं आहे आणि ज्यांची KYC झाली त्यांची नावाची लिस्ट इथे आलेली आहे. तर इथं बघू शकता आपण कार्ड इथे आलेलं आहे. आपण इथं आपल्या कार्डला डाउनलोड आणि प्रिंट आणि शेअरचे ऑप्शन देतात. आपण इथं याची PDF download करू शकता आणि इथून प्रिंटसुद्धा आपण काढू शकता आणि शेअरसुद्धा करू शकता. आपण तर डाउनलोड करून घेऊया. आपण बघू शकता ayushman card downloaded successfully दाखवत आहे. याची PDF आपल्याला मी ओपन करून दाखवते. आपण इथे बघू शकता आयुष्मान कार्डची PDF download झालेली आहे. तर आपण ह्या आयुष्मान कार्डची प्रिंट काढून आपण लॅमिनेशन करून आपल्याकडे ठेवू शकता. अशा पद्धतीने आपण ayushman card डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आशा करतो आपल्याला जी मी माहिती सांगितली आहे ती समजली असेल आणि भविष्यात जर आपल्याला ayushman card डाउनलोड करायचे असेल किंवा बनवायचे असेल तर आपण स्वतः आता करू शकता. धन्यवाद.